आम्ही दादाची कट्टर कार्यकर्ते आहे, पण दादाने बी आमच्या माणसाचा विचार करायला पाहिजे. जर दादाने आमच्या माणसाचा विचार केला तर आम्ही दादाचा विचार करू, नाही विचार केला तर आम्ही ह्या विधानसभेला त्यांना योग्य ती विचार करून मतदान करू.
भगीरथ दादांना नानांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीला आमदारकीच तिकीट पाहिजे, विठ्ठलचं चेअरमन पद पाहिजे आणि आमचा एक संचालक चालत नाही का? तर ते राष्ट्रवादी या तालुका अध्यक्ष तुमच्या मागे आम्ही आलो नाही म्हणून आम्ही जलमता राष्ट्रवादीत आहे. भगीरथ दादांनी कशाला कशाला बीआरएस मध्ये जायचं? तुम्ही पक्षाचं काम करताय, पक्षाची एकनिष्ठ आहे, तुमच्या मागे एवढा मोठा वर्ग आहे, काय गरज होती बीआरएस मध्ये जायची? आणि पीबी पाटील सरांचा वर्ग हा काय एकट्या मारापूर पुरता किंवा आंधळगाव गटापुरता मर्यादित नाही, ऐंशी खेड्यात आमची लोक आहे ती. आणि भगीरथ दादांनी जर ह्याच्यावर नाही लवकर निर्णय घेतला, विधानसभेला कळलंच कुठल्या कुठल्या गावात काय काय होतंय. त्यांना असं वाटत असेल बाबा प्रणित ताईंना आमच्या गावातून साडेचारशे सव्वा चारशे मताचं लीड आहे, इथून लीड आहे, येणाऱ्या विधानसभेत ही लीड दादाला दोन अंकी मत सुद्धा गावातनं आणि या गटातनं पडणार नाही ती. दादानी एवढं लक्षात ठेवावं. आज तेरा महिने उलटून गेलेत, एक सीझन संपला तरी पण भगीरथ दादांना आम्ही रात्री आल्यानंतर परवा दिवशी गावात विचारलं एवढं, बाबा दादा त्याचं काय झालं, तर हा आपला घरगुती विषय आहे, आपण बोलून. दादांची गाडी घ्यायला गेल्यावर दादा तीन तीन दिवस चार चार दिवस हेलपाट घातलं तर दादा साधा आमच्या संग संपर्क करत नाहीत. आणि गावात आल्यावर काय म्हणते तर बघू आपण बोलू, असलं तेरा महिने बोलून बघूच. दादानी जर ह्याच्यावर नाही निर्णय घेतला, एक्क्याऐंशी खेडी आहे ती, प्रत्येक गावात राष्ट्रवादीचा पण कार्यकर्ता आहे आणि पी पाटील सरांचा पण कार्यकर्ता आहे, प्रत्येक गावात प्रत्येक गटात. भगीरथ दादांना निश्चितच दोन हजार चोवीस ला आता निवडणुकीला ती भावी आमदार म्हणून फिरतेत, त्यांना कळेल मग ते करायचं काय. आता आमच्या गावातनं प्रणित त्यांना किती मतदान आहे, चारशे अठ्ठावीस मताचं लीड आहे, अठ्ठावीस मतं तर भगीरथ दादाला पडतील का, ह्याचा पण त्यांनी विचार केला पाहिजे.
सरांच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न सुटत होते त्या काळात, पण आता सरांच्या निधनानंतर हे प्रश्न कोणी सोडवायचे?
दादाला डायरेक्ट आम्ही इशारा दिला की बाबा उद्या आम्ही ह्या गटातून देखील आम्ही तुम्हाला विधानसभेला मदत करणार नाही. बळवंत पाटील, बंडोपंत पाटील ह्या विषयावर अनेकदा भगीरथदादांच्या घरी गेलेत सरकुलेला, तरी आज त्यांनी दो एक एक तास दोन दोन तास यांना थांबवून दादा नाहीत असं काय कारण देऊ, चेअरमनला सांगू, हे असं उडवा उडवची देखील उत्तर मिळाली ती ह्यांना. उद्या भविष्यात तो का विधानसभा आहेत, पंचायत समिती आहे, परत जिल्हा परिषद आहे, यातून आता काय करायचं ते आता आम्ही ठरवणारच आहे.
भगीरथ दादा बी आर एस मध्ये गेल्यामुळे तर अभिजित पाटील राष्ट्रवादीमध्ये आले आणि राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं आम्हाला जे राष्ट्रवादीमध्ये येतील त्याचं आम्हाला काम करावंच लागणार आहे.
दामाजीची टोळी एक देखील गावात नव्हती. आमच्या टोळी आमच्यात आता फेपट्याकनं, सीतारामनं, विठ्ठलनं ऊस नेलाय. त्यांना गरजच नसेल ना आमदार व्हायची. तुम्ही एकतर फोनवर गावत नाही, घरी गावत नाही, mangalwedhaला येतो म्हणताय, mangalwedhaला येत नाही. मग आम्हाला ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस आम्ही बोलू का नको मग त्याला. पी बी पाटील सरांचं तिकीट कोणाही कोट्यात नव्हतं, भालकेच्या कोट्यात नव्हतं. त्यानंतर आम्ही एकदा दोनदा प- शिवानंद पाटलाकडे गेलो आम्ही, त्यांनी सांगितलं आम्हाला तुम्ही भगीरथ दादांना विचारा.
शिवानंद पाटलांचा विरोध आहे असं आहे?
काय त्यां- त्यांनी सांगितलं भगीरथ दादाला घेऊन या तुम्ही, आमचं काय नाही.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकहो, खरं तर दिवस मावळतीची वेळ आहे आणि मी अ, मारापूर या गावामध्ये उभा आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी या भागामध्ये या जिल्ह्याच्या नवीन खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांचा दौरा झाला. त्यासोबत स्वतः bhagirath bhalke होते आणि त्या दौऱ्यामध्ये काही लोकांनी इथल्या bhagirath bhalke यांना घेराव घालत काही गोष्टींच्या संदर्भामध्ये जाब विचारण्याचं काम झालं आणि त्या निमित्तानं खरं तर हा दौरा गाजला. नेमका मुद्दा हा होता की अ, अगदी एक तेरा महिन्यापूर्वी प्राध्यापक पी बी पाटील यांचं दुर्दैवी आणि अपघाती त्या ठिकाणी निधन झालं आणि त्यानंतर मग त्यांचे चिरंजीव असलेल्या प्रथमेश पाटील यांना कारखान्यावर त्यांच्या जागेला कॉप्ट म्हणून घ्या ही मागणी पाठीमागच्या बऱ्याच वर्षापासून इथं लावली जाते किंवा महिन्यापासून इथं लावली जाते, मात्र त्याची कुठल्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही. आणि मग अ, जे पी बी पाटील होते ते भगीरथ भालके यांच्या गटातून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस उत्पादक गटातून सर्वाधिक मताने निवडून आले होते. आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे mangalwedha ला जी samvichari aghadi झाली आवताडेंच्या विरोधामध्ये आणि ज्यांनी दामाजी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकली, ती samvichari aghadi तयार होण्यामागं अतिशय महत्त्वाचा रोल असलेला, महत्त्वाचा चेहरा असलेल्या पी बी पाटलांच्या निधनानंतर खरं तर त्यांच्या कुटुंबियाला कुठेतरी दिलासा, आधार देऊन त्यांच्या चिरंजीवांना त्या ठिकाणी कॉप्ट करून घेण्याची इथली परंपरा आहे खरं तर mangalwedhaची. असं असताना मात्र कुठल्याही पद्धतीने त्यांच्या जागेचा विचार झाला नाही आणि मग बऱ्याच दिवसाचा पाठपुरावा करून, फोन करून, प्रत्यक्षात भेटून, बऱ्याच संदर्भातली मागणी करून देखील आपली कुठल्याही पद्धतीची दखल घेतली जात नाही हे लक्षात आल्यावर इथल्या त्यांच्या काही सहकार्याने आणि विशेषतः अ, प्राध्यापक पी बी पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या या गावातील तरुण मुलांनी काल bhagirath bhalke यांना इथं अडवलं, जाब विचारला. नेमकं प्रकरण काय, काय मुद्दा आहे, का घेतलं जात नाही, त्या पाठीमागची कारणं काय आहे ती, ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने खरं तर त्यांच्यासोबतच चर्चा करायची आहे. काल यामध्ये अशी बरीच मंडळी आहे ज्या मंडळींनी खरं तर काल या अ, प्रणिती शिंदे यांच्या सभेमध्ये भगीरथ भालकेंना अडवण्याचं काम केलं होतं. बऱ्याच लोकांसोबत आपण बोलणार आहोत. खरं तर सुरुवात तुमच्यासोबत करायची आहे. काय होतं प्रकरण, का काल अ, झालेल्या इथल्या सभेमध्ये bhagirath bhalke यांना अडवण्यात आलं होतं?
नमस्ते. अ, काल अ, लोकसभेच्या इलेक्शननंतर अ, प्रणितीताई शिंदे या विजयी झाल्या आणि अ, त्यांचा गावभेट दौरा होता. तर गावभेट दौऱ्याच्या आधीच आमच्या गावातील काही ग्रामपंचायत सदस्यांनी पाटील सरावर प्रेम करणाऱ्या लोकांनी अ, सूचना दिल्या होत्या की अ, भगीरथ दादा भालके यांच्याकडं वारंवार मागणी विनंती करून अ, साधारण तुम्हाला कल्पना असेल, कारखान्याचे इलेक्शन झाल्यानंतर एक वर्षाच्या आतच अ, आदरणीय प्राध्यापक पी बी पाटील सर यांचा दुर्दैवी अपघाती निधन झालं. आम्हा सगळ्यांना अशी अपेक्षा होती की अ, ज्या दिवशी अंत्यविधीलाच आले होते सगळे हे मान्यवर, प्रशांत paricharak साहेब असतील किंवा भगीरथदादा भालके असतील, त्याच दिवशी साधारण ते घोषणा करतील की ही जी पोकळी निर्माण झाली आपल्या इथं की पाटील सरांच्या अ, दुर्दैवी निधनानंतर ती भरून काढण्यासाठी अ, त्यांचे चिरंजीव असणारे प्रथमेश भैया पाटील यांना आपण अ, संचालकपदी निवड करावी. पण अ, घडलं वेगळंच. इथल्या अ, ज्येष्ठ लोकांनी, तरुण पिढीनं अ, त्यांच्या घरी जाऊन अ, बऱ्याच वेळा संपर्क केला. आमचे अ, ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनी घरी गेले दादांकडं, वारंवार विनंत्या केल्या की अ, तुम्ही पाहताय आता या ठिकाणी मातब्बर मंडळी आहेत, अ, आदरणीय samadhan avtade असतील, ते अ, विरोधात असताना त्यांच्या विरोधात samvichari aghadi उभा केली आणि कारखान्यात एवढं मोठं सत्तांतर घडवून आणलं. आता अव- आवताडे साहेब हे आमदार आहेत तिथले आणि त्यांच्या या गावाशी असणारे संबंध सगळ्यांना जगजाहीर आहेत. तर बऱ्याच विकास कामाच्या माध्यमातून या त्यांचं या गावाशी खूप कनेक्शन असते. मग आता राहिला प्रश्न आमचा, तर आमच्याकडं जी समाजाची कामं करण्याची, इथल्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी जी संस्था होती ती दामाजी सहकारी संस्थाच आहे.
हम्म. बरोबर.
मग आता सरांच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न सुटत होते त्या काळात, पण आता सरांच्या निधनानंतर हे प्रश्न कोणी सोडवायचे? इथल्या शेतकऱ्यांचे ऊसा संदर्भातले प्रश्न असतील किंवा एखाद्याच्या मुलीच्या लग्नाला लागणारा ॲडव्हान्सच्या स्वरूपातला निधी असेल, त्याच्यातसुद्धा पुढे जाऊन तुम्ही पीक कर्ज काढण्यासाठी जी शेतकऱ्यांना हमीपत्र लागतं ते देण्यासाठी सुद्धा आज इथल्या लोकांची शिफारस करणारा माणूस इथं राहिला नाही.
हम्म, हम्म. हम्म.
तर इथल्या लोकांची सगळ्या प्रामाणिकपणे इच्छा होती की आदरणीय प्रथमेश भैया पाटील यांना त्यांच्या जागी घ्यावं. इथं मातब्बर मंडळी कारखान्यावर उभी असताना पाटील सरांना अतिशय चांगलं लीड या गावाने दिलं आणि सरांवर इतकं प्रेम होतं लोकांचं, त्या माध्यमातून त्यांना निवडून दिलं होतं. पण ह्या निधनानंतर जी पोकळी निर्माण झाली की आता हे प्रश्न कोणी सोडवायचे, त्याचं तुम्हाला रिझल्ट पण दिसले की गेल्या सीझनमध्ये दामाजी कारखान्याला किती ऊस गाळपास गेला ह्या मारापूर गावातून, हाही प्रश्नचिन्ह आहे. आपल्या बाजूला असणारा विठ्ठल सहकारी का साखर कारखाना असेल, सीताराम कारखाना असेल जो प्रायव्हेट आहे, तिथं इथल्या लोकांनी नाईलाज असतो ऊस घातले.
हम्म.
या लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी म्हणून आम्ही प्रथमेश भैयांसाठी आग्रही होतो. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, justice delayed is justice denied.
हम्म, हम्म.
तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला न्याय वेळेत देत नसाल तर तो एक मोठा अन्याय आहे. तर नक्की मला कळत नाही की भगीरथ दादाने या गोष्टीतून सिद्ध काय करायचं आहे की आम्ही अतिशय निष्ठावान लोक आहे भारत नाना भालकेंचे.
हम्म, हम्म.
अगदी दोन हजार नऊ पासून नानांच्या मागं खंबीरपणे उभं राहिलेलं गाव आहे आणि ह्या पडत्या काळात सुद्धा हे लोक अतिशय चिवटपणे संघर्ष करत आहेत. तुम्ही आता जरी लोकसभेला अनेक पैलू असले की लीड जाणं न जाणं, तरी इतक्या मातब्बर नेत्याच्या संबंधित असणाऱ्या गावामध्ये साधारण चारशे ते पाचशे मताधिक्य या गावानं दिलेलं आहे.
बरोबर.
तर ही सगळ्या गोष्टी दादांना का जाणवत नाहीत याची आम्हाला खरंच खंत वाटते. आम्हाला काय या ठिकाणी उद्रेक होऊ द्यायचा नाही या गोष्टीचा. आम्ही अतिशय प्रेमानं संयमानं मागणी केलेली आहे की
आणि ते त्या संदर्भाने घ्यावं असं त्या ठिकाणी तुमची प्रतिक्रिया.
हम्म. हम्म.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय परिस्थिती आहे एकूण? खरं तर बराच उद्रेक तुमच्या भागातनं दिसतोय. खरं तर पी बी पाटलांना मानणारा वर्ग हा फक्त मारापूर पुरता मर्यादित नाही. जवळपास आम्ही दामाईच्या कारखान्याच्या निकालाच्या वेळा बघितलं होतं की मोठं मताधिक्य आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ठिकाणी तर क्रॉस मतदान होऊन मोठं मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना मिळालं होतं.
आहे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी खेडे आहेत तर. हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग अनेक भागात आहे. आंधळगाव गट तर विशेषतः त्यामध्ये मोजला जातो, तिथे मारापूर मोजता येणार नाही.
हो. हम्म, हम्म.
काय परिणाम होईल आणि का केलं जाते असं असं?
आता काय एकंदरीत आज दामाजी कारखान्याचं ब भूतकाळ जर बघितला गेला, स्वर्गीय अं, शेटजीपासून ते मारवाडी वकिलापासून आज ह्या कारखान्यावरती ज्या ग- जी अशी घटना झालीत त्या घटनेवरती तर अ, पहिल्यापासून क्रॉप्ट करत पहिल्यापासून आलेतच.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग कोणाचे म- संचालक जर अ, मृत पावला तर त्या ठिकाणी क्रॉप्ट करून घेत आहेत.
हम्म.
परंतु आज अशी परिस्थिती झाली, आज तेरा महिने झाले
हम्म.
ह्या घटनेला, तेरा महिने उलटून गेले तरीही ह्या जागेचा विचार केला जात नाही.
हम्म. हम्म.
मग एकंदरीत हा आमच्यावरती अन्यायच होतोय हे तर म्हणावंच लागेल.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आम्ही काल अ, प्रणिताईचा अ, दौरा होता, गावभेट दौरा होता, त्याच्यामध्ये आम्ही दादाला जाब विचारला की बाबा तुम्ही हा मुद्दा का उचलून धरत नाहीये?
हम्म. हम्म.
तुम्ही आज तुमच्या गटाचा समविचारीचा माणूस, भालकी गटातला माणूस आज तुमचा निष्ठावंत, तुम्ही का त्याचा विचार करत नाही?
हम्म.
आम्ही त्या त्याबद्दल दादाला घेराव घालून आम्ही सम दादाला डायरेक्ट आम्ही इशारा दिला की बाबा उद्या आम्ही ह्या गटातून देखील आम्ही तुम्हाला vidhansabhela मदत करणार नाही, ह्याचा तुम्ही सारासार विचार करायचा ह्या गोष्टीचा.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि समविचाराला देखील आम्हाला आज चेअरमन साहेबाला, व्हाईस चेअरमन साहेबाला आम- आमची अजून पण विनंती आहे की बाबा ह्या गोष्टीवरती तुम्ही पडदा टाकायचं काम करू नका.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ह्या पडदा टाकायचं काय ही भूमिकाच तुमची दिस योग्यच होणार नाही.
हम्म,
कारण का तर आज त्या ठिकाणी त्यांची जागा ही तिथंच आहे आज आणि ती मिळायलाच पाहिजे हक्कानं, त्यासाठी आमचा लढा चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म, खरं तर तेरा महिन्याचा काळ गेलाय. मला बरेच जण मगाशी सांगत होते की आम्ही सातत्यानं जात होतो, त्यांच्या दारात बसलो, पाठपुरावा केला, कधी कधी आमच्याकडे जेवढा वेळ लक्ष द्यायला पाहिजे तेवढा दिला नाही, तीन तीन तास आम्ही दारात बसलो म्हणून सांगितलं.
हो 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 हो. हम्म. दिला नाही. हम्म.
आहे काही वस्तुस्थिती अशी होती?
नाही नाही खरंच की अ, अ, भगीरथ दादांकडे अ, आमचे पी बी सरांचे ब बंधू पोलीस पाटील, बळवंत पाटील, अ, बंडूपंत पाटील ह्या विषयावर अनेकदा भगीरथ दादांच्या घरी गेलेत सरकुलेला, तरी आज त्यांनी दो एक एक तास दोन दोन तास यांना थांबवून दादा नाहीत असं काय कारण देऊ, चेअरमनला सांगू, हे असं उडवा उडवची देखील उत्तरं मिळाली ती ह्यांना.
हम्म, हम्म.
हे काय अशी खोट्याही काय कुठलीच गोष्ट खोटी नाही यातली, ह्यांना उडवाउडवीची उत्तरं देखील मिळाली ती आणि या काय काय वेळेला ह्याने डायरेक्ट बगल दिले ह्या गोष्टीला, त्यामुळे आमचं आम्हाला त्याचा एक थोडा
हम्म, हम्म. हम्म. हम्म, काय परिणाम होईल उद्या जर समजा त्यांनी नाही दिलं इथलं तर काय?
नाही ना, आता उद्या भविष्यात तो का विधानसभा आहेत, पंचायत समिती आहे, अं, परत जिल्हा परिषद आहे, यातून आता काय करायचं ते आता आम्ही ठरवणारच आहे.
ठीक आहे, तर लोक नाराज प्रचंड आहे. खरं तर अं, मगाशी तुमच्याच चर्चा चालू होती आणि आपण ज्यावेळेला व्हिडिओ सुरू करायच्या आधी बोलत होतो त्यावेळेला तुम्ही सांगत होता की बाबा अभिजित पाटलांकडे गेले प्रथमेश पाटील म्हणून bhagirath bhalke नाराज असल्याची देखील चर्चा आहे. काय वस्तुस्थिती आहे, कशापायी गेला होता तिकडे, तिकडे गेल्यामुळे मिळत नाही असं आहे?
खरं तर अभिजित पाटलांकडे प्रथमेश पाटील जायचा विषयच येत नाही. मूळ पी बी पाटील सर हे राष्ट्रवादीचे कट्टर पहिल्यापासून मानणारे, त्यांच्याकडे तालुका अध्यक्ष पद होतं, mangalwedha पंढर पंढरपूर मतदारसंघाचं प्रांतिक सदस्य पद होतं. काही दिवसात तर त्यांनी आमदार राम साळेंना त्यांनी दोन तीन रात्रीत आमदार केलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि केवळ अ, स्वर्गीय भारतनाना वारले त्यांना सुद्धा मोठं योगदान होतं की बरेच नेते उभारले त्या काळात, तरी पाटील सरांनी अडचणीच्या काळात नानाची साथ सोडली नव्हती.
हम्म.
त्याचा विसर भगीरथ दादांना पडला असेल. आणि ज्यावेळी दुःखद घटना नानांची झाली त्यावेळी सुद्धा भगीरथ दादांना राष्ट्रवादीतनं तिकीट आणायचं काम हे पाटील सरांचं झालं. ते आता विसरले त्या गोष्टीला. आणि राष्ट्रवादीत मुळात प्रथमेश पाटील जायचा विषयच नव्हता, कारण राष्ट्रवादीचे मूळचे हे आणि अभिजित पा भगीरथ दादा बी आर एस मध्ये गेल्यामुळे तर अभिजित पाटील राष्ट्रवादीमध्ये आले आणि राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं आम्हाला जे राष्ट्रवादीमध्ये येतील त्याचं आम्हाला काम करावंच लागणार आहे मूळचं असल्यामुळं. मग त्यांना राग यायची कारणच नव्हती त्या गोष्टीची की बाबा हे राष्ट्रवादीमध्ये आहेत म्हणून. त्यांना कुठली अडचण आहे त्यांनी सांगावं की बाबा आम्हाला कॉप्ट करून घ्यायला ही अडचण आहे म्हणून. जनतेच्या रोषाला त्यांनी सामोरं जायला नाही पाहिजे आणि एवढा कालावधी त्यांनी घेतलाच नव्हता, म्हणजे घ्यायलाच नाही पाहिजे की बाबा तेरा महिने उलटून गेले, तुम्ही कशाची वाट बघताय तिथं कॉप्ट करून घ्यायला. मयत परंपरा आहे, मारवाडी वकिलापासून शहा शिडजीपासून ती परंपरा आहे की मयत झालेल्या जागेवर कॉप्ट करून घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीला घेतात. मग ह्यांनी आतापर्यंत चाल ढकल केली. बरेच वेळा आमच्या गावातली ज्येष्ठ मंडळी, ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या घरला गेले, करू नंतर आम्ही चेअरमनला सांगतो, चेअरमनला म विचारलं तर चेअरमन म्हणायचे की भगीरथ भालकेंच्या अंडर विषय तो माझ्याकडचा विषय नाही. मग samvichari aghadi ज्यावेळी झाले दामाई साखर साखर कारखान्याला त्यावेळी समविचारी सर्व पक्षाचे होते, paricharak गटाचे होते, राष्ट्रवादी गटाचे होते, भालके गटाचे होते. सुद्धा त्यांनी कशाची वाट बघितली की बाबा हे तर कॉप्ट करून घ्यायला शब्दच पाहिजे होता. त्यांनी बी आर एस मध्ये गेले नव्हते, त्यांनी राष्ट्रवादीत होते, त्यांचं पण काम केलं होतं आम्ही आम्ही त्यांचं पण काम केलं. मग आता त्यांनी जरी परत राष्ट्रवादीमध्ये आले तर आम्ही त्यांचंच काम करणार आहे. मग त्यांनी समविचारी आघाडीमध्ये पक्षाचं बघायचं काम नव्हतं, त्यांनी कॉप्ट करून घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी एवढा विलंबना लावायला नको होता.
विलंब लावायला नको होता अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. अजून बरेच इकडे कार्यकर्ते बसलेत, त्यांच्याशी बोलूया. खरं तर हा मुद्दा इथल्या लोकांसाठी भावनिक आहे, संवेदनशील आहे. यांच्या कुटुंबातला माणूस पी बी पाटील होते आणि जसं त्यांनी मागाशी दादांनी बोलताना सांगितलं की आज पी बी पाटील नाही तर यावर्षी दामाजी कारखान्यावर मारापूरकरांसाठी ऊसाच्या संदर्भामध्ये अडचणी निर्माण झाल्या. ऊस लोकांना नाविलाजानं विठ्ठलला सीतारामला घातला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ऊसा पिकावर इथलं बरंच अर्थकारण, कुटुंब, प्रपंच, लिकीबाळीची लग्न यावं ह्या बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आणि ह्या बऱ्याच सगळ्या गोष्टींना या भागातल्या लोकांना अडचणी आल्याचं चित्र खरं तर मगाशी एका दादाने बोलून दाखवलं. काय कशा बाय आडवाडवी करायला लागलाय ते
त्यांनाच माहिती आहे आता काय आडवाडवी करायला काय त्यांना आता कळत नाही. आम्हाला आणखी देखील घेतलं तर आम्ही काय त्यांना सोडणार आहे काय तसं घेतल्यावर आम्ही कुठे जाणारच नाही ना त्यांच्यापासून. आम्ही आता दहा दहाच्या पाच पाच सहा सहा वेळा हेलपाट घातलेत घरी. त्यांची काय म्हणजे हीच नाही, म्हणजे त्यांना त्यांचं काय असं घेण्यासारखं असं काही हीच नाही त्यांच्याकडे.
का बरं हा उशीर केला जातो म्हणजे काय त्या मग कारण आहे ती तुम्हाला काय सांगितलं जातंय का काय?
आम्ही विचारलं पण त्यांना का घेत नाही, तरी पण ती काय बोलायलाच तयार नाहीत आम्हाला. आम्ही दादांना विचारलं काय कारण असलं तर सांगा, त्यांच्या जागेला दुसरं कोण घ्यायचं असलं तरी पण सांगा. त्यात नाही काय त्यांना घ्यायचं असलं तरी पण घेऊ द्या दुसरं, आमची काही नाही, पण आम्हाला नाही तर म्हणून सांगू द्या त्यांना, त्यांनी एकदा नाही म्हणून सांगू द्या, आम्ही गप बसतो. आमच्या आमच्या विचारानं आम्ही पुढे बघतो काय करायचं ते.
काय करायचं म्हणजे बघतो म्हणजे
काय करतो मी तालुक्यात सरांचा मोठा हे गट आहे, ठरवेल ना मग काय करायचं त्यावेळेस, तालुक्यातलं कार्यकर्ते ठरवतील काय करायचं काय नाही.
घ्यायला पाहिजे होतं.
घ्यायलाच पाहिजे.
हं. खरं तर काय तोटा झाला भैया इथं नसल्यामुळं, संचालक न तिथं नसल्यामुळं काय? तर मग अशी बरेच जण सांगत होते बऱ्याच अडचणी आल्या वगैरे, काय येतात साधारण अडचणी?
दामाजीची टोळी एक देखील गावात नव्हती आमच्या टोळी.
हम्म.
अडचण म्हणजे काय, आता गावात एवढा उसाई गावात तालुक्यात दोन नंबरचं गाव आहे, एक टोळी होती फक्त गावात आमच्या.
हम्म. हम्म.
आमच्यात आता फेपट्याकनं सीतारामनं विठ्ठलनं ऊस नेलाय,
हम्म.
त्यामुळे अडचणी भरपूर आल्या त्या इथं.
हम्म. त्यामुळे करायला पाहिजे.
हम्म.
खरं तर उद्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि एक गट्टा मतदान आवताडेंचे नातेवाईक असून सुद्धा तुमच्या गावातनं भालकेंना जाते, असं असताना देखील हा विचार काय केला जात असेल असं वाटतं?
हम्म. हम्म. काय म्हणते तर त्यांनाच माहिती आता का पी बी पाटील सरांचं कार्य करतायत गावात भरपूर, गावच त्यांचं आहे ते थोडक्यात, त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग जास्त असल्यामुळे ती त्यांना कळायला पाहिजे ना.
हम्म. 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 तर अभिजित पाटलांकडे भया गेले त्यामुळे देखील थोडीशी विलंब लावला जातो असं तुमच्याच गावातले लोक मला मागायचे.
हम्म. शंकाच नाही त्यात काय.
हां.
मग कशासाठी तटले कशासाठी
हां.
त्यांनी सांगायला तर पाहिजे ना. आम्ही त्यांच्या घरी गेलो मंगळवेढ्यात येतो म्हणून मंगळवेढ्यात आम्हाला चार वेळा सांगितलं येतो म्हणून, मंगळवेढ्यात आलं नाही तर कुठं असं फोन केलं तरी पण फोन उचललं नाही तर.
हम्म. हम्म.
आम्ही चेअरमन साहेबांची भेट घेतली, चेअरमन साहेबांनी सांगितलं तुम्ही दादांची शिफारस घ्या, आम्ही करतो.
हम्म. हम्म. हम्म.
दादांकडे गेलं तर दादा म्हणतात मी बोलतो. आम्ही दादांना समोर सांगितलं तुम्ही इथूनच फोन करा चेअरमन साहेबाला, फोन काय करायची गरज आहे, आम्ही तिथं आल्यावर बोलू, मी समोर येतो मंगळवेढ्यात, समोर आल्या आल्या काय असेल ते असेल तिथं बोलू.
हम्म. हम्म. हम्म.
हं, काल गावात आल्यावर देखील तसेच म्हणले, हे काय माईकवर बोलायचा विषय होता का?
हम्म. हम्म.
मग विषय आम्ही बोलायचा कुठे त्यांचा?
हम्म. हम्म.
तुम्ही एकतर फोनवर गावत नाही, घरी गावत नाही, मंगळवेढ्याला येतो म्हणताय मंगळवेढ्याला येत नाही, मग आम्हाला ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस आम्ही बोलू का नको मग त्याला
हम्म. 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 हम्म.
बोलायला पाहिजे ना.
खरं तर याची एवढी तीव्रता तुम्हा गावकऱ्यांना लक्षात येते का? त्यांना एवढं लक्ष देत नसेल बाबा इथं आपल्याला नुकसान देखील होऊ शकते जर अशा पद्धतीने जर आपण त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं.
त्यांना गरजच नसेल ना आमदार व्हायची, त्यामुळे ते तशी करत असतील. आम्ही आता त्यांना बोलायचं नाही तर कोणाला बोलायचं? आमचं नेतं कोण आहे तर भगीरथ भालकेच नेता आहेत का दुसरं कोण आहे?
हम्म.
आम्ही कोणापाशी बोलणार? आम्ही शिवानंद पाटलापाशी जाऊ का?
हम्म.
पी बी पाटील सरांचं तिकीट कोणाच्या कोट्यात नव्हतं, भालकेच्या कोट्यात नव्हतं.
बरोबर.
हां, मग त्यानंतर आम्ही एकदा दोनदा प शिवानंद पाटलाकडे गेलो आम्ही, त्यांनी सांगितलं आम्हाला तुम्ही भगीरथ दादांना विचारा.
हम्म. या तिकिटाला शिवानंद पाटलांचा विरोध आहे असं आहे
काय त्यांनी सांगितलं भगीरथ दादाला घेऊन या तुम्ही, आमचं काय नाही.
हां. ठीक आहे. इकडे काही वयस्कर मंडळी देखील बसले. नमस्कार हो.
नमस्कार.
काय लयच काय काय कारवा चालू आहे गावात?
कालवा चाललाय आमची बीबी पाटलाचा पोरगा त्यांच्या घ्यायच्या मनात नाही.
नाही
हा, म्हणून बीबी पाटलाचा पोरगा घ्या. आता काय बीबी गेले ते त्या गावात काय राहिलेलं नाही असं त्यांना वाटतं.
हां. हां.
आणि त्यात बाई इकडे तकडे नाव का ती संगळ मंगळ करायला लागली, म्हणून तर ही ह्या फळाला आली त्यांना.
हां.
आता पुन्हा त्यांना गरज नाही का आता पा ग्रामपंचायत.
सदस्य गेलेत, ब- पाटील गेलेत, चार चार वेळा जाऊन आले ती, म्हणजे त्यांना आमच्या गावाची खतरच नाही, म्हणून ती फायदा घ्यायला लागली ती.
हां. हां. हां.
मग त्याचा फायदा आता त्यांनी का नाही घेतलं तर पुन्हा त्यांना काय कळली.
हां.
हा, पुन्हा आमचं गाव राहणार नाही ती त्यांच्या मागे.
हां. हां.
पण आमच्या मनाला येईल ते आम्ही करणार आहे.
हां.
हा,
पण कशाला पोरगा म्हणत असतील, दुसऱ्या कोणाला तर घेऊ असं असलं तर.
दुसरे कोणाला घेऊ दे त्यांना घ्यायचा.
हां.
आज पदूर घेतली ती ज्या जाग्याला माणसं वारली ती, कॉप्टर संचालक वारले ती, त्या जागेला त्यांची घेतली.
हां. हां. हां.
दोन दोन तीन तीन महिन्यात घेतली ती. आता वर्षी सरात कालच्या बारा तारखेला होऊन गेले, तेरा महिने झाले त्या दोन महिन्यामुळे, तरी पण अजून ह्याचा विचार नाही.
हां. हां. हां.
स- काल इथे गावात प्रणित आली ती, तर ते तिच्यामुळं प्रश्न मांडला, ते बघितला, अडवलं, घेरावा घातला आणि सम धामधूम करत काल यात निघून गेली ती.
हां. हां. हां.
त्याचा विचारच करणार ती.
हां.
मग काय केलं पाहिजे आम्ही?
आता तुम्ही काय करणार ठरवलंय मग?
आम्ही काय आमचं ब- ब- घेतलाच पाहिजे ते अं, ह्याच्या पाटील सरच्या जागेला त्यांचा मुलगाच घेतला पाहिजे, बाहेर घेतलंच पाहिजे, प्रथमेशला घ्यायलाच पाहिजे.
हां. बर. घ्यायला.
एवढी संधी आहे आम्हाला, पुन्हा नाही संधी.
हां.
ह्यांना काय सगळं मगळे आता ही टाइम गेला का झाली, पुन्हा कोणी विचारते?
हां.
हा, पुन्हा कोणी विचारते?
विधानसभा संपले विचार नाही ते.
त्यांचं काम संपलं ना, पुन्हा काय करायचं आहे?
हां.
पुन्हा आणि आणि खायची पुन्हा पुन्हा बघू म्हणणार आहे ती.
हां. हां.
पुन्हा काय हे आमचं ब- ही भयाला घेतलं तरी त्याचा फायदा आहे.
कसं बाबा म्हणते, विधानसभे गोंधळात घेतलं तरच फायदा आहे, नाही तर पुन्हा संगळ मंगळ.
हा हा,
जुनी माणसं लय अनुभवातनं बोलते ती खरं तर.
त्याच्या जागी भय ती भगीर चालतोय हा त्या बाल बालक्याच्या जाग्याला.
पुन्हा जागी. हां.
आणि मग भया सरच्या जाग्याला भया त्याचा मुलगा का चालत नाही?
हां.
का कशा पाय चालत नाही हे मला प्रश्न द्या.
कुठलं सुचते असलं बसून?
कुठलं सोस नाही. आम्ही अडाणी माणसं, खेटगळ माणसं आहे आम्ही.
हां.
आम्ही काय असं पुढारी बिडारी नाही आम्ही.
हम्म.
मी साधा समस्या, आज सत्याहत्तर वय चालू आहे माझं.
बर.
हम्म.
कसं आहे ना, नाही ठिकाणी भगीरथ चालते, मग मग ते पी बी पाटल्या ठिकाणी बाहेर चालत नाही, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. इकडं अजून काय मुलं आहे ती काय रे?
रिक्त झालेल्या जागी स्वर्गीय पी पाटील यांच्या रिक्त झालेल्या जागी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष माननीय श्री प्रथमेश भैया पाटील यांना त्यांनी कॉप्ट करून घ्यायची अशी तरुण वर्गाची मागणी.
हां. हम्म. हं.
जर यांनी नाही घेतलं तर एक्क्याऐंशी खेड्यामधील जे सरांचे कार्यकर्ते आहेत ती सर्व त्यांच्या रोषाला ब विधानसभेला भगीरथ दादांना जावं लागेल.
हं. हं.
ही त्यांनी महत्त्वाची सूचना समजावी.
हं.
त्यांना आम्ही व वजा विनंती करतो की त्यांनी याची लक्षात घेऊन लवकरात लवकर मूवी.
हं. आपलंच दादा आहे ती, कशाला उगाच.
दादा, आम्ही दादाची कट्टर कार्यकर्ते आहे, पण दादाने बी आमच्या माणसाचा विचार करायला पाहिजे.
हं.
जर दादाने आमच्या माणसाचा विचार केला तर आम्ही दादाचा विचार करू, नाही विचार केला तर आम्ही ह्या विधानसभेला त्यांना योग्य ती विचार करून मतदान करू.
ठीक आहे.
काय तरुण पोरं म्हणते ह्या भागात बरीच जण गोळा झालाय तुम्ही आता या
आपण जर विचार केला, भगीरथ दादांना नानांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीला आमदारकी तिकीट पाहिजे, विठ्ठलचं चेअरमन पद पाहिजे आणि आमचा एक संचालक चालत नाही का? तर ते राष्ट्रवादी या तालुका अध्यक्ष तुमच्या मागे आम्ही आलो नाही म्हणून आम्ही जलमता राष्ट्रवादीत आहे. आणि पी बी पाटील सरांचा वर्ग हा काय एकट्या मारापूर पुरता किंवा आंधळगाव गटापुरता मर्यादित नाही, ऐंशी खेड्यात आमची लोक आहे ती. आणि भगीरथ दादांनी जर ह्याच्यावर नाही लवकर निर्णय घेतला, विधानसभेला कळलंच कुठल्या कुठल्या गावात काय काय होतंय. त्यांना असं वाटत असेल बाबा प्रणित आमच्या गावातून साडेचारशे सव्वा चारशे मताचं लीड आहे, इथून लीड आहे, तर येता येणाऱ्या विधानसभेत भगीरथ दादा म्हणते आता मला महाविकास आघाडीतनं तिकीट मिळते, असं झालं तसं झालं, येणाऱ्या विधानसभेत ही लीड दादाला दोन अंकी मतं सुद्धा गावातनं आणि या गटातनं पडणार नाही ती दादानी एवढं लक्षात ठेवावं, एवढंच आमच्या दादाला सांगणार.
भया कशाला गेलत म्हणते अभिजित पाटलांकडे?
अभिजित पाटलांकडे जायचा विषय कुठं, आम्ही राष्ट्रवादीच आहे हो. आबाचा पक्ष प्रवेश राष्ट्रवादीत झालता का आम्ही तिकडे गेलतो बिलतो. भगीरथ दादांना भगीरथ दादा कशाला गेले बीआरएस मध्ये? भगीरथ दादांनी कशाला कशाला बीआरएस मध्ये जायचं? तुम्ही पक्षाचं काम करताय, पक्षाची एकनिष्ठ आहे, तुमच्या मागे एवढा मोठा वर्ग आहे, काय गरज होती बीआरएस मध्ये जायची? थांबायचं होतं राष्ट्रवादीत, तुम्हाला तिकीट मिळत होतं, तुम तुम्ही लोकांच्या संपर्कात होता. भावी आमदार म्हणताय लोक, तुम्ही पोटनिवडणूक लढवली, तीन हजार मतांनी तुमचा पराभव झालाय, कशाला गेला बीआरएस मध्ये? जनता हाच माझा पक्ष म्हणून. तुम्हाला वाटतंय ना बाबा लोक माझ्या मागं आहे ती. आमचा नेता हा राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष पी बी पाटील सर पण होते आणि प्रथमेश पाटील पण राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहेत. भगीरथ दादांना आमचं एवढंच सांगणं आहे, काय विषय फक्त संचालक पदाचा. आज तेरा महिने उलटून गेलेत, एक सीझन संपला, सर वारल्यानंतरचा एक सीझन संपला, आता दुसरा सीझन चालू होईल. तरी पण भगीरथ दादांना आम्ही रात्री आल्यानंतर परवा दिवशी गावात विचारलं एवढं, बाबा दादा त्याचं काय झालं, तर हा आपला घरगुती विषय आपण बोलून. दादांची गाडी घ्यायला गेलो, दादा तीन तीन दिवस चार चार दिवस हेलपाट घातलं तर दादा साधा आमच्या संग संपर्क करत नाहीत. आणि गावात आलो काय म्हणते, हा आपला घरगुती विषय, घरगुती विषय. तर आता सीझन चालू होणारच आहे, दादा परत म्हणणार आता आचारसंहिता लागली, परत बघू निवडणूक झाली. आमचं दादाला एवढंच सांगणार आहे, ह्या सीझन चालू व्हायच्या आधी आमचा आमचा माणूस संचालक करा आणि ह्याच्या आधी दादाला म्हणा कारखान्यावर जाऊन बघा तुम्ही, दामाजी कारखान्याच्या किती टोळ्या मारापूर गावात आल्या आणि मारापूर गावातला किती ऊस दामाजीला आला, किती विठ्ठलला गेला, किती सीतारामला गेला, किती फॅपटॅकला गेला, लोकांनी कुठल्या स्तराला जाऊन कुठं कुठं ऊस गाठला. आमचा माणूस नाही त्यामुळे आम्हाला विचारणार तिथं कोण नाही.
हाल झाले लोकांना
लोकांना टोळीसाठी सुद्धा चिडवायच्या मागे पळावं लागतं. आमचा तर संचालक होता, तुम्ही नानांच्या निधनानंतर तुम्ही विठ्ठलचं चेअरमन झाला, आम ही तर चालू कारखाना आहे, आम्हाला आमचा संचालक नको त्या कारखान्यावर, एवढं तर भगीरथदादांना कळलं पाहिजे. आम्ही त्यांना त्या दिवशी एकच साधारण सर्वसाधारण प्रश्न केलता, बाबा तेरा महिने होऊन गेले तर आमच्या संचालक पदात झालं काय, तर बघू आपण बोलू, असलं तेरा महिने बोलून बघूच, मग करायचं काय? जर दादाला असं वाटत असेल आम्ही करणार आहे का हे आम्ही ठरवले. दादानी जर ह्याच्यावर नाही निर्णय घेतला, एक्क्याऐंशी खेडी आहे ती, प्रत्येक गावात राष्ट्रवादीचा पण कार्यकर्ता आहे आणि पी पाटील सरांचा पण कार्यकर्ता आहे, प्रत्येक गावात प्रत्येक गटात.
हम्म.
भगीरथ दादांना निश्चितच दोन हजार चोवीस ला आता निवडणुकीला ती भावी आमदार म्हणून फिरतेत, ती प्रचार करतेत स्वतःचा, त्यांना कळेल मग ते करायचं काय.
हम्म.
आता आमच्या गावातनं पर्यंत त्यांना किती मतदान आहे, चारशे अठ्ठावीस मताचं लीड आहे, अठ्ठावीस मतं तर भगीरथ दादाला पडतील का, ह्याचा पण त्यांनी विचार केला पाहिजे.
हम्म.
ती म्हणतात मला एक लाख प्लस मतं पडली होती, आता तर तुम्ही सध्या रिवर्स मध्ये आहात, तीन हजारांनी पडलाय, परत तीस ते साठ हजारांनी तुम्ही तेवढं पडू नका, एवढंच आम्हाला त्यांचं सांगणं आहे.
हम्म. हम्म. ह्या पद्धतीच्या प्रतिक्रिया गावातून आहेत. खरं तर हे सगळं गाव खरं तर अगदी मगाशी त्यांनी सांगितलंय का कार्यकर्त्यांनी की आवताडे साहेबांच्या नातेवाईकांचं गाव असून सुद्धा भालक्यांना मानणारा हा सगळा मोठा वर्ग आहे इथं आणि त्यांच्यासोबत कायमस्वरूपी हा वर्ग इथं राहिला आहे. परंतु अशा स्वरूपातल्या जर काही घटना घडत असतील, तेरा महिने खरं तर हा तरुण पोट तिडकीनं सांगतो की एखाद्या माणसाने निधनानंतर दोन अडीच महिन्यात किंवा ते मगाशी एका तरुणाने सांगितलं की पाटील साहेबांच्या जिथं तिसरा झाला किंवा रक्षा विसर्जन झालं तिथंच उभारून तुम्ही घोषणा करायला पाहिजे होती की उद्या पाटील साहेबांचा वारस म्हणून त्यांचा मुलगा प्रथमेश पाटील या भागाचं नेतृत्व सांभाळेल आणि कारखान्यात संचालक होईल, परंतु ती गोष्ट काही घडली नाही. त्यानंतर एक सीझन गेला आणि त्या सीझनमध्ये लोकांचं प्रचंड हाल झाल्यामुळे खरं तर लोक अशा पद्धतीनं बोलतायत. दामाजी साखर कारखान्याला इथनं मोठ्या प्रमाणामध्ये ऊस जातोय, नदीकडचं गाव आहे, मोठ्या प्रमाणामधलं ऊसाचं क्षेत्र आहे आणि असं असताना जर लोकांचं या ऊस तोडणी वाचून हाल झालं, मग या तरुणांनी सांगितलं की त्या ठिकाणी विठ्ठल कारखाना असेल, सीताराम असेल, यांना त्या चिडबाईच्या पाया पडून ऊस न्याव्या लागायची बारी आली. मग आपला हक्काचा माणूस, ज्या माणसानं मुळात दामाजी साखर कारखान्याच्या निवडणुकीची भट्टी जमवून आणली, ज्यानं ही samvichari aghadi निर्माण केली, ज्यानं ही संकल्पना मांडली आणि राबवली, जो माणूस ऊस उत्पादकांमधून सर्वाधिक मतांनी निवडून आला, त्याच्या निधनानंतर जर त्यांच्याच गावाचं अशा पद्धतीनं हाल होत असेल तर दामाजी साखर कारखान्याचा संचालक मंडळ, चेअरमन आणि bhagirath bhalke या सगळ्यांनी खरं तर विचार करायची आणि आत्मपरीक्षण करायची गरज आहे. या संपूर्ण घटनेनंतर देखील आता देखील जर त्यांनी जागं होऊन जर त्या जागेवर प्रथमेश पाटील यांची निवड नाही केली तर गाव असं सांगतंय की आमचं ब्याऐंशी खेड्यामध्ये वजन आहे आणि मग शेवटी तुम्ही आहे आणि आम्ही आहे अशा पद्धतीचा खरं तर इशारा देखील यातून तरुण वर्गातून देखील दिला जातोय. मोठा तरुण वर्ग पी बी पाटलांच्या आणि आता प्रथमेश पाटलांच्या पाठीमागे असल्याचे चित्र या भागातून तर त्या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं या जागेच्या संदर्भानं माफक अपेक्षा अशी आहे की इथं पहिल्यापासूनची पद्धत अशी आहे की जर पुढच्या माणसाचं निधन झालं तर त्याचा वारस तिथं कॉपी करून घेतला जातो, ती जागा आयाशी भरून घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो इथं चर्चा आहे की प्रथमेश पाटील हे अभिजित पाटलांच्या सोबत गेले किंवा त्यांना पाठिंबा दिला म्हणून ते थोडंसं लांबवलं जातं, तर त्याला उत्तर असं दिलं जातं की अभिजित पाटलांच्या पाठीमागे आम्ही गेलो नाही, अभिजित पाटील राष्ट्रवादीत आले आणि त्याच्या आधी तुम्ही बी आर एसमध्ये गेला होता, म्हणजे तुम्ही बाहेर गेला होता, अभिजित पाटील राष्ट्रवादीमध्ये आले होतो, आम्ही पाठीमागची पंचवीस तीस वर्ष राष्ट्रवादीमध्येच आहोत आणि त्यांच्यासोबतच राहणार आहोत, त्यामुळे आम्ही कुठेही गेलेलो नाही, ती मंडळी राष्ट्रवादीत आली आणि आता आम्ही तालुका अध्यक्ष म्हणून आमची त्यांच्यासोबत राहण्याची जबाबदारी अतिशय योग्य विचार खरं तर बरीच मंडळी इथं मांडतात. त्यामुळं जे रामायण घडतंय त्याचा महाभारत होणे असं वाटत असेल तर त्या संदर्भाने एक शहाणपणाचा विचार करून त्या संदर्भातले निर्णय घेतले तर हा वाद टळू शकतो, अन्यथा त्याचा फटका येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं बसणार आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मारापूर.